नमस्कार मित्रांनो, मी युवराज पचकर. माझ्या नाणी नोटा संग्रहामध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. मित्रांनो, गेल्या व्हिडिओमध्ये आपण पोर्तुगीजकालीन नाणं पाहिलं होतं, त्याविषयी माहिती घेतली होती. आज आपण माझ्या संग्रहातील अशी नोट पाहणार आहे की जी एकोणीसशे सतरा ते एकोणीसशे सव्वीस, एकोणीसशे चाळीस ते एकोणीसशे चौऱ्याण्णव आणि दोन हजार पंधरा ते आजपर्यंत अशा तीन टप्प्यामध्ये या नोटेची छपाई करण्यात आली होती. इतर काळामध्ये या नोटेची छपाई करण्यावर बंदी होती. मित्रांनो, ही नोट भारतीय अर्थ मंत्रालयाद्वारे छापली जाते. या नोटेवर वित्त सचिव यांची स्वाक्षरी असते. इतर सर्व नोटा आर बी आय छापते आणि त्यावर आर बी आय गव्हर्नर यांची स्वाक्षरी असते. मित्रांनो, पाहूया माझ्या संग्रहातील ती नोट. मित्रांनो, ती आहे एक रुपयाची नोट. नोटेची आपण पहिली बाजू पाहूया. या पहिल्या बाजूवर वरच्या भागात भारत सरकार, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया हे शब्द छापलेले आहेत. बरोबर मध्यभागी एक रुपया असे लिहिले आहे. डाव्या बाजूला पांढऱ्या वर्तुळाकार वॉटरमार्कमध्ये राजमुद्रा छापलेली आहे. त्याच्याखाली वन रुपी हे इंग्रजीत लिहिलेलं आहे. उजव्या बाजूला उजव्या कोपऱ्यात वरच्या भागात एक रुपयाच्या नाण्याची मागील बाजू दाखवलेली आहे. त्या नाण्याच्या चित्राच्या खाली प्रताप किशन कौल त्या काळातील वित्त सचिव यांची स्वाक्षरी दिलेली आहे. ही स्वाक्षरी इंग्रजीत सुद्धा आहे. ही नोट तेवीस ई या सिरीजमधील आहे. आपण नोटेची मागची बाजू पाहूया. मागच्या बाजूला वरच्या भागात भारत सरकार, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया हे शब्द छापलेले आहेत. बरोबर मध्यभागी सागर सम्राट हे खनिज तेल काढणारं जहाज अरबी समुद्रात स्थित असलेल्या ठिकाणी दाखवलेलं आहे. डाव्या बाजूला एक रुपयाचा नाणं दाखवलेलं आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली ते चलनात होतं. त्याखाली तेरा भाषेमध्ये एक रुपया असे लिहिले आहे. मित्रांनो, या नोटेची लांबी रुंदी पाहूया. लांबी आहे शहाण्णव मिमी आणि रुंदी आहे त्रेसष्ट मिमी. या नोटेसाठी निळा तसेच थोडा भगवा आणि जांभळा असा रंग वापरलेला आहे. मित्रांनो, माझ्या संग्रहातील इतर दोन नोटा पाहूया ज्या वेगवेगळ्या वित्त सचिवांच्या कारकिर्दीतील आहेत. मित्रांनो, आपल्यासाठी एक प्रश्न. अशी कोणती एकमेव व्यक्ती होती की जी भारताचे वित्त सचिव, आर बी आयचे गव्हर्नर म्हणून भारतीय नोटांवर स्वाक्षरी केली आहे आणि भारताचे माजी पंतप्रधान राहिलेले आहेत? या महान व्यक्तीचं नाव आपण कमेंटमध्ये लिहून पाठवा. मित्रांनो, अशाच नाणी नोटांविषयी माहिती मिळवण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.